हाय, आज आपण बनवत आहोत Bhendichi Bhaji, तीही अगदी वेगळ्या प्रकारची आणि सगळ्यांना खूप आवडेल अशी. Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर बघा, मी इथं घेतलेले आहेत भेंडी, यांना चांगलं असं मी धुवून घेतलेलं आहे. आता इथं एक मी टॉवल घेतलेला आहे, त्यावर असं आपल्याला हे भेंडी घालून घ्यायचे आहेत आणि याचं पाणी सगळं जाईल असं आपल्याला छान असं याला पुसून घ्यायचं आहे. तर चला, सगळ्या भेंडींना मी या प्रकारे अशी पुसून घेते. तर बघा, भेंडीचं फुलं पाणी जायला पाहिजे. तर त्यानंतर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपण भेंडीला असं कापून घ्यायचं आहे. तर बघा, भेंडीचे पाठीमागचे आणि पुढचा भाग असा आपल्याला काढून टाकायचा आहे आणि भेंडीला आपल्याला उभ्या आकारामध्ये अशी एका भेंडीमध्ये 4 तुकडे करून घ्यायचे आहेत. तर बघा, असे मी 2 केलेले आहेत, यामध्ये अजून आपण 2 तुकडे करून घेऊयात, म्हणजे 4 तुकडे असे झालेले आहेत. या प्रकारे तुम्ही असं सगळं भेंडी आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथं भेंडी जे आहेत ते असे लांबड्यामध्ये कापून घेतलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर छोट्या आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकता. तर चला, अशा प्रकारे मी भेंडी उभ्या आकारामध्ये कापून घेतलेली. तर चला, आपण याला आडव्या अशा आकारामध्ये कापून घेऊयात छोट्या तुकड्यांमध्ये. तर ही जी भाजी आहे ही खूपच छान बनते आणि कुणाला जर भेंडी आवडत नसेल तर तुम्ही या प्रकारे ही भाजी केलात तर त्यांनाही भेंडीची भाजी खूप आवडायला लागेल. तर या प्रकारे तुम्हीही बनवा. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर चला, गॅसवर मी इथं कढई तापायला ठेवली होती. कढई तापलेली आहे, यामध्ये आपण चिरलेली भेंडी असं घालून घेऊयात. खूपच छान आणि लवकर होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एक वेळेस याला जरूर बनवा आणि कशी बनली ही मला कमेंट्स करून जरूर सांगा. तर बघा, अशा प्रकारे मी भेंडी तर घालून घेतलेली आहे. यामध्ये आपण छोट्या चमच्याने असं तेल घालून घेऊयात, म्हणजेच भेंडी अशी छान भाजून निघेल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हलवत ही भेंडी जी आहेत ते अशी थोडीशी लाल होऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर फटाफट आपण यांना असं भाजून घेऊयात. तर बघा, असं छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही भेंडी भाजाल तेव्हा गॅसची फ्लेम तुम्ही हाय ठेवली तरीही चालेल, म्हणजेच भेंडी छानशी अशी भाजून निघते. तर बघा, भेंडी अशी छान भाजून झालेली आहे आणि पहिल्यापेक्षा कमी अशी आपली भेंडी भाजून झालेली आहे, म्हणजे त्याची क्वांटिटी जी आहे ती कमी होते. तर चला, याच कढईमध्ये आपण घालून घेऊया थोडंसं तेल. तेल गरम झालेलं आहे, यामध्येच आपण घालून घेऊयात जिरा आणि मोहरी. तर जिरं मोहरी तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण घालून घेऊया कांदा. कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. मी इथे एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. तर चला, याला आपण तेलामध्ये थोडंसं ट्रान्सफर होऊपर्यंत असं छानसं तेलामध्ये भाजून घेऊयात.
तर आपण नेहमीप्रमाणे भाजी करतोच करतो, अशा प्रकारेही तुम्ही एकदा करून बघा. यामध्ये मी का टाकलेला आहे हळद पूड, चवीनुसार मीठ आणि मी इथं मसाला तिखटचा यूज केलेला आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाल्याचा यूज केलेला आहे. तर मी इथे घातलेली आहे 1.5 चमच. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही तिखट घालू शकता किंवा लाल तिखटसुद्धा घालू शकता. तर तुम्हाला ह्या तेलामध्ये त्याला घालून घ्यायचं आहे, म्हणजे छानसं असं मिक्स होतं. तर चला याला असं छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. कलर तरी किती सुरेख आलेला आहे बघा. यामध्ये आपण हे भेंडी घालून घेऊयात आणि याला चांगलं एकजीव होईपर्यंत असं मिक्स करून घेऊयात. तर बघा या ज्या भाजीची टेस्ट आहे ती वाढवण्यासाठी मी इथं भाजलेले शेंगा आहेत त्यांना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं आणि त्याचं कूट मी यामध्ये घालत आहे. म्हणजेच आपल्याला शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे, पण जे शेंगदाण्याचं कूट आपण घालत आहोत ते भाजलेल्या शेंगदाण्याचंच हवं. तर मी इथं 2 चमचे असं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर बघा भाजी किती छान दिसत आहे ना. तर तुम्हीही अशा प्रकारे बनवा, खावा आणि आपले अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. तर मी इथं कोथिंबीर घालून याला असं सर्व केलेलं आहे. Thanks for watching, thank you so much. Please like, share and subscribe. तर बघा प्लेटमध्ये काढल्यानंतर ही भाजी अशी छान दिसत आहे. तर तुम्हीही बनवा आणि ही रेसिपी सगळ्यांना शेअरसुद्धा जरूर करा. Thank you, धन्यवाद. आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब तर जरूरच करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये याला शेअरसुद्धा जरूर करा. Thank you.